प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोहिते पाटील की निंबाळकर, करमाळा तालुका कोणाला मताधिक्य देणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. गेल्या पाच वर्षामध्ये करमाळा तालुक्यामध्ये ज्या राजकीय उलथापालथी होत आहेत त्यामुळं करमाळा तालुक्यातील जनतेच्या मनामध्ये कोणत्या नेत्याच्या पाठीमागे उभं राहू असा मोठा प्रश्न खरं तर निर्माण झाल्याचं दिसत आहे. करमाळा तालुका हा madha loksabha मतदारसंघामध्ये येतो. करमाळा तालुक्याचं राजकारण हे सध्या तीन गटांभोवती फिरतंय. यामध्ये प्रामुख्याने रश्मी बागल यांचा गट, विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांचा गट, माजी आमदार नारायण पाटील यांचा गट, त्याचबरोबर माजी आमदार jayvantraojagtap यांचा गट. यामध्ये प्रामुख्याने jayvantraojagtap, sanjaymama shinde आणि रश्मी बागल या सध्या महायुतीमध्ये आहेत. तर माजी आमदार नारायण पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. माजी आमदार नारायण पाटील हे मोहिते पाटील यांचे समर्थक मानले जातात. त्यामुळं madha loksabha मतदारसंघामधून मोहिते पाटील यांना लीड मिळावं, म्हणजेच करमाळा तालुक्यातून लीड मिळावं यासाठी नारायण पाटील यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी विद्यमान आमदार संजय मामा शिंदे, त्याचबरोबर निवडणुकीपूर्वी काही दिवसच भारतीय जनता पक्षामध्ये सहभागी झालेल्या बागल गटाच्या नेत्या रश्मी बागल असतील, दिग्विजय बागल असतील, त्याचबरोबर माजी आमदार jayvantraojagtap यांनी रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या मागे आपली ताकद उभी केलेली आहे. करमाळा तालुक्यामधून मोहिते पाटील यांना चांगलं लीड मिळू शकतं अशा प्रकारचा दावा मोहिते पाटील गटाकडून म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलेला आहे. तर भारतीय जनता पक्षाकडून तसेच रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडून सुद्धा करमाळा तालुक्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं लीड मिळेल असा दावा करण्यात आलेला आहे.
madha loksabha मतदारसंघाचा जो काही निकाल लागेल किंवा जो उमेदवार निवडून येईल त्या उमेदवाराच्या मताधिक्यामध्ये करमाळा तालुक्यातील मतांचा मोठा सहभाग असणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभा मतदारसंघ येतात त्यामध्ये करमाळा हा विधानसभा मतदारसंघ एक आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळच्या लोकसभा निवडणुकीत जरी कमी मतदान झालं असलं तरी सुद्धा ही निवडणूक खरं तर अटीतटीची झालेली आहे आणि या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये करमाळ्यातून कोणाला लीड मिळतंय यावरती माढ्याचा पुढचा खासदार कोण हे ठरणार आहे. या निवडणुकीमध्ये संजय मामा शिंदे यांनी रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी आपली संपूर्ण यंत्रणा कामाला लावली. ही निवडणूक जरी रणजीतसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशी होत असली तरी सुद्धा madha loksabha मतदारसंघामध्ये खरी लढाई ही मात्र शिंदे बंधू विरुद्ध मोहिते पाटील अशीच होताना दिसत आहे. मोहिते पाटील यांच्या विरोधकांना एकत्र करण्यामध्ये शिंदे गटाला जरी यश आलं असलं तरी सुद्धा या निवडणुकीमध्ये एक बाब प्रकर्षाने जाणवली की या निवडणुकीमध्ये जनता एका बाजूला आणि नेते एका बाजूला, आमदारांचं भरपूर असं समर्थन रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना मिळालेलं आहे, परंतु जनतेचा पाठिंबा किती मिळाला हे चार जून नंतरच कळेल किंवा चार जूनलाच कळेल. परंतु सध्या जे चित्र करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये दिसत आहे त्यामध्ये रश्मी बागल म्हणजेच बागल गटाने काही दिवसांपूर्वीच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि अर्थातच त्याचा फायदा रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना मिळू शकतो. निवडणुकीपूर्वी काही दिवसच आधी बागल यांच्या मकाई सहकारी साखर कारखान्याला सरकारची आर्थिक मदत मिळाली आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही रक्कम सुद्धा जमा झाली, त्यामुळे त्याचा फायदा बागल गटाला आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना होऊ शकतो. jayvantraojagtap यांचे मोहिते पाटील यांच्याशी देखील सलोख्याचे राजकीय संबंध आहेत. जयवंतराव जगताप हे निवडणूक प्रचारामध्ये म्हणावे असे सक्रिय दिसले नाहीत. जयवंतराव जगताप यांचे एक सुपुत्र भारतीय जनता पक्षाबरोबर तर दुसरे सुपुत्र मोहिते पाटील यांच्याबरोबर दिसले. संजय मामा शिंदे यांनी जरी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी आपली संपूर्ण यंत्रणा कामाला लावली असली तरी सुद्धा मागील लोकसभा निवडणुकीमध्ये संजय शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते आणि त्यांच्या विरोधात रणजीतसिंह नाईक निंबाळकर हे उमेदवार होते. परंतु यावेळी संजय मामा शिंदे हे रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर आहेत. मागील निवडणुकीमध्ये रश्मी बागल यांनी संजय मामा शिंदे यांच्यासाठी काम केलेलं होतं आणि त्या रश्मी बागल या आज रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर आहेत. त्यामुळे एकंदरीत नेत्यांची मजबूत फळी ही करमाळा तालुक्यात रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूने म्हणजेच महायुतीच्या बाजूने दिसत आहे. त्यामुळं या तालुक्यामधून चांगलं मताधिक्य मिळू शकतं अशा प्रकारचा जो दावा भारतीय जनता पक्षाकडून करण्यात आलेला आहे त्या दाव्यामध्ये सत्यता वाटू शकते. परंतु ज्या प्रकारे या निवडणुकीमध्ये जनतेमधून भारतीय जनता पक्षाविषयी रोष दिसून आला आणि एकंदरीत केंद्र सरकार असो अथवा राज्य सरकार असो किंवा नरेंद्र मोदी यांचं सरकार असो अथवा राज्यातील एकनाथ शिंदे यांचं सरकार असो, या सरकारच्या विरोधात जी जाहीर नाराजगी शेतकरी वर्गात दिसून आली त्यामुळं हा दावा भारतीय जनता पक्षाचा कितपत यशस्वी ठरतोय हे पाहावं लागेल. दुसऱ्या बाजूला मोहिते पाटील गटाने सुद्धा करमाळा तालुक्यातून आपल्याला चांगलं लीड मिळेल असा दावा केलेला आहे. करमाळा तालुक्यातील विविध सामाजिक संघटनांनी मोहिते पाटील यांच्या उमेदवारीला समर्थन दिलेलं आहे. त्याचबरोबर नारायण पाटील यांनी आपली संपूर्ण ताकद किंवा संपूर्ण यंत्रणा ही मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी लावली होती. करमाळा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या सभा झाल्या, परंतु महायुतीकडून कोणत्याही एका मोठ्या नेत्याची सभा ही करमाळा तालुक्यामध्ये होऊ शकली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा ही करमाळ्यामध्ये होणार होती, परंतु काही कारणामुळे ती रद्द झाली. त्यामुळं करमाळा तालुक्यामध्ये जरी नेत्यांची ताकद किंवा नेते हे जरी सत्तेच्या बाजूला किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूला उभे असले तरी सुद्धा करमाळा तालुक्यामधून जास्तीत जास्त मताधिक्य मिळावं यासाठी स्वतः शरद पवार असतील, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असतील, त्याचबरोबर विजयसिंह मोहिते पाटील असतील, धैर्यशील मोहिते पाटील असतील यांनी संपूर्ण ताकद पणाला लावली. त्यामुळं त्याचबरोबर करमाळा तालुक्यामध्ये शरद पवार यांना मानणारा एक मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अडचणीच्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याने आणि विशेष करून करमाळा तालुक्याने नेहमीच शरद पवार यांना साथ दिलेली आहे. त्यामुळं यावेळच्या निवडणुकीत करमाळा तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला चांगलं मताधिक्य मिळू शकतं असाही दावा केला जात आहे. त्यामुळं एकंदरीत करमाळा तालुक्यामध्ये madha loksabha मतदारसंघातील एकूण जे मतदान झालेलं आहे त्यापैकी सर्वात जरी कमी मतदान झालं असलं तरी सुद्धा जे मतदान झालेलं आहे त्या मतदानामध्ये आपल्याला सर्वाधिक मतदान होईल असा दावा जरी दोन्ही गटाकडून करण्यात आला असला तरी सुद्धा येणाऱ्या चार तारखेलाच हा आपण दोन्ही पक्षांचा दावा किंवा दोन्ही बाजूंचा दावा कळेल. परंतु ज्या राजकीय उलथापालथी गेल्या चार पाच वर्षामध्ये करमाळा तालुक्यामध्ये झालेल्या आहेत त्या राजकीय उलथापालथींमुळे कोणत्या नेत्याच्या पाठीशी आपण उभं राहावं, कोणत्या राजकीय पक्षाबरोबर आपण जावं हा मोठा प्रश्न मात्र करमाळा तालुक्यातील त्यांचे जनतेच्या मनामध्ये पडलेला आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.